हॅलो नमस्कार, मी रश्मी तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. साडेसहा वाजलेले आहेत आणि मी इथे कुकरला बटाटे उकडायला लावलेले आहेत. प्रथम अजून आलेला नाही आहे. तर चहा झाला आहे, बत्ती लावून झालेली आहे माझी. मी चहा आणि त्याच्याबरोबर थोडंसं काहीतरी खाकरा घेतला आहे खायला, थोडंसं म्हणजे स्नॅक्स. आज काही बनवलं नाही, खाकरा होता घरामध्ये म्हणून मग मेथीचा जो खाकरा आहे तो घेतला आहे, चहा आणि खाकरा. तर आणि <clears throat> आज मला वडे बनवायचे आहेत, वडापाव. तर वडापाव म्हणजे वडे बनवणार आहे, पाव बघू आणायचे की नाही ते, कारण की आमच्याकडे ना एक नगर भागामध्ये एक डिश फेमस आहे कढी वडा म्हणून. कोणाकोणाला माहिती आहे नक्की कमेंट करून सांगा. तर तो कढी जी आहे ती माझी फेवरेट डिश आहे. कढी ही मला खूप जास्त आवडते. तर कढी मी दुपारी बनवून ठेवलेली आहे आणि वडे गरमागरम वडे आत्ता करणार आहे. त्यामुळे बटाटे उकडून ठेवते, थंड व्हायला पाहिजेत त्यांना अगदी निवांत, म्हणून मग मी बटाटे उकडून ठेवते. तर आज कढी वड्याचा बेत आहे, छानसा असा खूप सुंदर लागतो कढी वडा, मला तर खूप आवडतं. चला, आणि इथे चहा आणि हे घेते थोडंसं खायला.
तर चहा नाश्ता झाल्यानंतर मग समोर माझी एक मैत्रीण राहते, तर त्यांनी फोन केला होता की आपण जाऊया खाली यात्रेला, नाही तर माझा एवढा काही असा मूड नव्हता जाण्याचा. आणि मग त्या पण माझ्या सोबतीला होत्या, म्हणून मग आम्ही दोघी मिळून यात्रेला गेलो, मुलं पण होती. तर छानशी अशी यात्रा भरलेली आहे. म्हणजे हे जे लक्ष्मीनारायणाचं मंदिर आहे, तर या मंदिर मंदिराचा उत्सव सोहळा असतो, दरवर्षी असतो आणि साती दिवस सप्ताह बसलेला असतो. सप्त्याचं कीर्तन साती दिवस असतं, जेवणाचा कार्यक्रम असतो. खूप छान सात दिवस म्हणतात ना, म्हणजे खूप छान वाटतात ते साती दिवस. तर यावेळेला मी एकदा फक्त आली होती पाया पडण्यासाठी आणि परत म्हणजे मग मी काही जास्त खाली माझं येणं झालंच नाही. तर आज प्रॉपर दोन दिवस यात्रा भरते, जे शेवटचे दोन दिवस असतात तेव्हा यात्रा भरते या गावची. तर मग यात्रेनिमित्त आम्ही आलो होतो आणि मस्त मग मंदिराचं दर्शन वगैरे घेतलं. अगदी थोडंसंच यात्रेचं शूट घेतलेलं आहे आणि जास्त काही घेतलेलं नाही आहे. त्याच्यानंतर थोडंसं फिरलो वगैरे आणि घरी गेलो.
तर या उत्सव सोहळ्यानिमित्त मंदिराला अगदी अद्भुत अशी रोषणाई केली होती, पूर्ण मस्त लाइटिंग केली होती, खूप सुंदर सजवतात या मंदिराला आणि ते बघण्यासाठी खूप भारी वाटतं. त्याच्यानंतर इथे एक समोर छोटंसं मैदान आहे, तिथेच यात्रा भरते. अगदी मोठी नाही, अगदी थोडक्यामध्ये छोटीशी अशी यात्रा भरते, पण बऱ्यापैकी भरते. तर इथे मी यात्रेमध्ये जे जे काही मला शूट करता आलं ते थोडंसं शूट केलेलं आहे आणि तुमच्यासोबत शेअरसुद्धा केलेलं आहे.
तर इथे सगळं रेडी केल्यानंतर तुम्हाला दाखवते, कारण की मला ना येता येता खूप उशीर झाला. खाली यात्रेला गेले होते, बघितलं तुम्ही आत्ता, तर खूप उशीर झाला म्हणून म्हटलं आता व्हिडिओ करत बसती तर खूप वेळ होईल. ऑलरेडी आता दहा वाजलेले आहेत. इथे मी बटाट्याची भाजी बनवून घेतलेली आहे, बटाटे उकडून गेले होते आणि इथे चण्याच्या पिठाचा घोळ रेडी आहे. आता वडे काढते, पाव आणलेले आहेत आणि इथे कढीसुद्धा रेडी आहे. तेल गरम करायला ठेवलं आहे. थोडीशी चटणी करायची आहे, जी लाल चटणी असते ना ती या भुग्याची बनते, तर ती करायची आहे म्हणून थोडंसं हे असं काढून घेतलं आहे मी. आणि लसणाची चटणी असते ती, त्याच्यात भरपूर असा मस्त लसूण घेतलेला आहे, गावठी लसूण आहे. आणि हा चुरा आणि लाल मिरची पावडर ॲड करायची. अशीच चटणी बनते ती वडापावची, जी सुकी चटणी बनते ती. वडे काढायला सुरुवात केली आहे मी, मस्त गोल गोल वडे काढलेत. मस्त असे जसे बाहेर मार्केटमध्ये मिळतात तसा कलर आलेला आहे या वड्यांना आणि खूप सुंदर झालेत. पहिल्यांदा आता देव बाप्पाला दाखवणार मस्त, आणि चटणी करून मग तुम्हाला टेस्ट करून सांगते. हे बघा, या चुऱ्यामध्ये मीठ टाकले, लाल मिरची पावडर टाकली, चुरा टाकला आणि लसूण टाकलाय. ही बघा वडापाव वडापाव सोबत मिळणारी ही जी लाल चटणी आहे लसणाची ती रेडी झालेली आहे. आणि इथे गरमागरम वड्या सुद्धा वडे सुद्धा रेडी झालेत. थोड्याशा मिरच्या होत्या त्या टाकल्यात तळायला. ही बघा छान अशी प्लेट रेडी झालेली आहे कढी वड्याची. आमच्याकडे नर नगर भागामध्ये असेच मिळतं, मिरची सोबत लाल मिरची, वडे आणि कढी. आणि आमच्याकडची लोकं याला खूप आवडीने खातात. आमच्याकडे तर फेमस आहे ही कढी वड्याची डिश. आता यांना देते आणि
तर यांना खूप आवडलं आणि त्यांनी तसं रिप्लायसुद्धा दिला होता व्हिडिओमध्ये, पण त्यांना व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही. आधी मी व्हिडिओ शूट केला होता पण नंतर त्यांनी पाहिला आणि मग स्वतःच नको म्हटले, म्हणून मग मी ती क्लिप डिलीट केली.
जेवण वगैरे झालेलं आहे आणि आजचा बेत अगदी सुंदर होता. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि रेसिपी पाहिजे असेल कोणाला तर मी नक्की पूर्ण रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेन. खूप छान लागतं, त्यामुळे तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करा कढी वडा.
आवाज येत असेल तुम्हाला बॅक बॅकग्राऊंडला, कारण की पालखी निघालेली आहे आणि पालखी निघताना भजनं वगैरे चालू असतात. बरोबर दहा वाजता पालखी निघाली आहे आणि तर ती पूर्ण या गावामध्ये फिरून येईपर्यंत, इथे येईपर्यंत कमीत कमी बारा साडेबारा एक दीड तरी होतो. एवढी पालखी फिरते पूर्ण. जिथे जिथे हे सगळे म्हणजे या गावची जी लोकं आहेत त्यांच्या प्रत्येक ठिकाणी ती पालखी थांबते, पूजा वगैरे सगळं होतं. मग ती पालखी म्हणजे तरी रात्री गेल्या वर्षीच्या अनुभवावरून मी सांगते, कारण की गेल्या वर्षी रात्री या बिल्डिंगखाली येता येता बरोबर दीड वाजला होता, त्यामुळे पालखी निघालेली आहे. आता येता येता किती वाजतील माहीत नाही आहे. तर या गावचा उत्सव सोहळा होता, जे लक्ष्मी नारायण मंदिर आहे त्याचा उत्सव सोहळा होता आणि सात दिवस सप्ताह बसलेला होता, कीर्तन होतं. तर मी काही गेली नाही आणि आज यात्रा भरलेली होती, तर मग यात्रेला वगैरे जाऊन आली, खाली मंदिरात जाऊन आली. एकदा पाया पडायला गेली होती पण तेव्हा मी व्हिडिओ शूट केला नाही. तर आज पण मंदिरात वगैरे छान जाऊन आली मी, यात्रा दाखवली तुम्हाला थोडीशी. आणि जेवण पण होतं, सातही दिवस जेवण होतं, पण नाही गेली मी. तर चला आजचा व्हिडिओ हा इथेच एंड होतो. उद्या पुन्हा भेटते अशाच एका छानशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय आणि शुभरात्री. आणि हो, रात्री पालखी आली तर मग मी त्याचं व्हिडिओ शूटिंग घेईन. चला बाय बाय.